मंडळी, शेळीपालन म्हणलं की चारा व्यवस्थापन आलंच. तर आज आपण वेगवेगळ्या जे सहा प्रकारचा चारा जो आहे तो शेळीपालनामधला जो मुख्य चारा लागणार आहे तर त्या चाराबद्दलचा संक्षिप्त व्हिडिओ जो आहे तो हा असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जे मुख्य सहा चारा आपण सांगणार आहोत त्याच्यामधला जो पहिला चारा तुम्ही इथे पाहताय तो म्हणजे फोर जी बुलेट नेपियर आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता याची जी लागवड आहे ही दोन्हीमधलं अंतर जे आहे ते जवळपास तीन फुटाचं आहे आणि दोन्हीमधला झाडामधला जो अंतर आहे तो आपण दोन फुटाच्या अंतराने लागवड केलेला आहे. आणि आता कापणी करून याला जवळपास पंधरा दिवस झालेले आहेत. तर पंधरा दिवसामध्ये जे आहे ते हे एवढ्या पद्धतीने ह्या साईजमध्ये जो आहे तो चारा आलेला आहे. आणि आणखीन एक आता सध्या हिवाळा आहे त्याच्यामुळं वाढ म्हणावं तेवढी नसती, तर जवळपास आणखी एका महिन्याला जे आहे तो हा कापणीला जो आहे तो येईल. जर हिवाळ्याचा नसेल, उन्हाळा किंवा पावसाळ्यामध्ये जे आहे ते चार ते पाच दिवस जे आहे ते अगोदर कापणीला येतो. तर हा आहे फोर जी बुलेट नेपियर. त्याच्यानंतर दुसरा जो नेपियर आहे याच्यामध्ये तो तुम्ही तिथे पाहू शकता हा रेड नेपियर आहे. याच्यात याच्यात मेन जो फरक असतो तो म्हणजे याच्यामध्ये काट्याचं जे प्रमाण आहे, ज्यावेळेस शेळी चारा खाते त्यावेळेस काटे ज्यावेळेस जास्त प्रमाणात असतात त्याच्यामुळे ती टाळते खाणं. तर याच्यामध्ये जे आहे ते बिलकुल काटे नाही येतात आणि त्याच्यामध्ये येतं काट्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं रेड नेपियरमध्ये. तर हा चांगला आहे चारा. हे कांडीचा वापर करून आपण लागवड केली होती इथे, तुम्ही ते पाहू शकता. याच्यानंतर जो दुसरा चारा आहे तर तो आपण समोर पाहू. पालनामधला जो दुसरा महत्त्वाचा चारा आहे तो म्हणजे तुती. तुम्ही ते पाहू शकता, ही व्ही वन नावाची जात आहे आणि या जातीचं वैशिष्ट्य असं असतं किंवा शेळी पालनामध्ये तुती लागवड करते वेळेस ही एक गोष्ट लक्षात घ्या, ती म्हणजे पानं जी असतात हे लांब असले पाहिजेत आणि जाडे असले पाहिजेत, करून शेळी जी आहे ते आवडीने हा चारा खाते. तर हे तुती आहे, याची लागवड जी आहे तुम्ही इथं पाहू शकता आपण बेडवर लागवड केलेली आहे आणि जवळपास दोन बेडमधलं अंतर जे आहे ते तीन ते साडेतीन फुटाचं आहे आणि दोन झाडामधला जो अंतर आहे तो जवळपास दोन फुटाचा अंतर आहे. आणि बेडवर लागवड केल्यामुळं पाणी वगैरे द्यायला सोपं जातं, तर नियंत्रण करणं सोपं जातं. आणि एकदा जर आपण तुती आता इथे जे आहे ते आपण तोडलेले, तर तुती तोडल्याच्या नंतर फुटवे वगैरे फुटणं आणि पूर्ण जे आहे ते डबल शेळीला टाकण्यासाठी जवळपास दीड महिन्याचा कालावधी लागतो आणि त्याच्यानंतर जे शेळीपालनामध्ये आपण जे आहे ते याचा चाराचा वापर करू शकतो. शेळीपालनामधला तिसरा जो मुख्य चारा आहे तो म्हणजे शिवबाबळ. तर अगोदर आपण धुऱ्याला वगैरे शिवबाबळ असायची, पण आता आपण शिवबाबळची लागवड करू शकतो. शिवबाबळची लागवड करते वेळेस बियाणाचा वापर केला जातो आणि याच्यामध्ये जे आहे ते आपण जसं तुती बघितली होती तर तीन ते चार फुटाचा बेड आणि त्याच्यावर जे आहे ते आपण तुतीची कांडीची लागवड केली होती आणि इथे जे आहे ते आपल्याला बियाची लागवड करायची. एका ठिकाणी जे आहे ते एक किंवा दोन बी जरी टाकला आपण तरी चांगल्या पद्धतीने येतं ते. आणि याच्यामध्ये जे आहे ते आता जवळपास तीन वर्ष झालं हे जे आहे ते उभं आहे. तुती सुद्धा जी आपण बघितली होती आता ती सुद्धा जी आहे ते तीन वर्ष झालं, आता तिसरा वर्ष संपत आलेलं आहे. तर चांगल्या पद्धतीने चालते ही पण जी आहे ते. आणि एकदा तोडल्याच्या नंतर जसं तुतीमध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस दिवस लागतात पुनर्तोडणीसाठी, तसं याच्यामध्ये सुद्धा जे आहे ते एकदा जर आपण छाटणी केली आणि चारा टाकल्याच्या नंतर जवळपास दीड महिने लागतो. याच्यामध्ये सुद्धा चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर जे आहे ते पुनर्तोडणीसाठी जो आहे तो हा चारा येतो. तर तुम्ही ते पाहू शकता इथं जे आहे ते उभं राहिलेलं आहे आणि इथं जे आहे आपण कटिंग करत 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 आणलेले आहे.
तिकडला तोंडीला बाकी आहे. तर इथे जे आहे ते फुटवे फुटायला सुरुवात झालेली आहे चांगल्या पद्धतीने जे आहे ते. तर हा चारा सुद्धा जे खूप आवडीनं शेळ्या जे आहे ते खातात आणि पिल्ल्याला सुद्धा जो आहे तो आपण हा चारा टाकू शकतो. जवळपास एका महिन्यानंतर पिल्ले हा चारा खायला जे आहे ते सुरुवात करतात. त्याच्या अगोदर आपण तुती टाकतो आणि त्याच्यानंतर जे आहे ते आपण शिवबाबळ द्यायला सुरुवात करतो. पिल्ल्याला जे आहे ते चांगल्या आवडीनं पिल्ले सुद्धा जे आहे ते आवडीनं खातात हे जे आहे ते. शेळीपालनामधला चौथा मुख्य चारा जो आहे तो म्हणजे मक्का. याच्यामध्ये जे आहे ते आपण सुरुवातीला ज्यावेळेस कणसं यायला सुरुवात होतात तर आपण डायरेक्ट याला कापून कुट्टी करून सुद्धा शेळीपालनामध्ये वापर करू शकतो, किंवा याचं जे कणीस तोडल्याच्या नंतर आपण याचा जो मुरघास आहे तर मुरघास करून सुद्धा याचा आपण स्टोरेज करू शकतो आणि त्याचा वापर जे आहे ते आपण करू शकतो. आणि याच्यात आणखीन एक चांगली गोष्ट ही आहे की मुरघास करण्यासाठी जे आहे ते एक स्पेशल वेगवेगळे वाहनं सुद्धा सध्या मार्केटमध्ये उपलब्ध झालेले आहेत. तर ज्याला पाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि त्याच्या पद्धतीने आपण त्याचा फायदा घेऊ शकतो. तर हा शेळीपालनामधला चौथा मुख्य चारा आहे. याच्यानंतर आणखीन दोन चारे आपण सांगणार आहोत, तर चला समोर पाहू. शेळीपालनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रोटीनयुक्त जो चारा आहे आणि शेळ्या सगळ्यात जास्त आवडीने, शेळ्यांचा आवडीचा चारा म्हणलं तरी काही हरकत नाही, तो म्हणजे मेथी घास. तर आता इथं मेथी घासची लागवड केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की अगोदर जे आहे ते मड्या मारल्या जातात आणि त्याच्यामध्ये जे आहे ते बियाणं जे आहे ते शिपडलं जातं आणि आपण पाण्यासाठी आपण व्यवस्थापन केलेले आहे. अशा पद्धतीनं आपण ज्या पद्धतीने गव्हाची करतो नियोजन करतो त्या पद्धतीनं मेथी घासचं पण करू शकतो. आणि हे जे आहे ते आपण टाकल्याच्या नंतर बियाणे टाकल्याच्या नंतर सव्वा महिन्यामध्ये काढणीला येतं पहिली कापणी जी आहे ते, आणि त्याच्यानंतर जे आहे ते पंधरा पंधरा वीस वीस दिवसाच्या अंतरानं जे आहे ते सातत्यानं कापणीला येत असतं मेथी घास जो आहे तो. आणि मेथी घास एकदा टाकल्याच्या नंतर जवळपास अडीच ते तीन वर्ष चांगल्या पद्धतीने येतो आणि काही शेतकरी जे आहे ते चार चार वर्षापर्यंत पण मेथी घास ठेवतात. म्हणजे पुनर्पुनर् जे आहे ते कापणी चालत असतं सातत्याने. याच्या याच्यामध्ये जे आहे ते आता आपण मुख्य जो चारा आहे तो कव्हर केलेला आहे. फक्त दोनच चारे राहिलेले जे आपण सध्या लागवड केलेली आहे ते म्हणजे हादगा आणि दुसरा म्हणजे शेवरी. तर तुम्ही ते जे आहे ते याच्यामध्ये जे आहे ते ऍड करू शकता. सध्या आपल्याकडे जे शेळ्या आहेत ते म्हणजे तीस शेळ्या आहेत आणि तीस शेळ्याचं जे संगोपन आहे हे तीस गुंठ्या जमिनीवर जे आहे ते आपण करतो सध्या हिरव्या चारामध्ये. आणि वाळ्या चारामध्ये जे आहे ते तुरीची आणि हरभऱ्याची गुळी वगैरे जे आहे ते वेगळ्या पद्धतीने आपण स्टोरेज करून ठेवलेले आहे. तर हिरव्या चारामध्ये मुख्यत्वे तीस गुंठ्यामध्ये तीस शेळ्याचं संगोपन केलं जातंय आणि वेगवेगळ्या पाच ते सहा प्रकारचा चारा जो आहे आपण इथं लागवड केलेला आहे.